नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Super Study Corner मध्ये मी गणेश माले आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत करतोय. बघा विद्यार्थी मित्रांनो, आनंदाची बातमी आहे आणि महत्त्वाचा अपडेट आहे की धर्मादाय आयुक्तालय विभाग भरतीचे जे निरीक्ष निरीक्षक पदाचे जे भरती प्रक्रिया पार पडली होती, तिचा जो निकाल आहे तो जाहीर झालेला आहे आणि या निकालाची पीडीएफ जी आहे ती आपल्या Super Study Corner या टेलिग्राम चॅनलवर देखील मी पोस्ट केलेली आहे, तिथून तुम्ही डाउनलोड करू शकता. बघा, संपूर्ण अपडेट या ठिकाणी जाणून घ्यायचं आहे. आजच्या या ज्या पीडीएफ मध्ये काय काय इन्फॉर्मेशन जी आहे ती देण्यात आलेली आहे, ती इथे सुरुवातीला समजून घ्या. बघा विद्यार्थी मित्रांनो, जे पीडीएफ आलेली आहे त्याच्यामध्ये नॉर्मलायझेशनचा जो स्कोर आहे तो कशा पद्धतीने काढला जातोय तो फॉर्म्युला पूर्णपणे समजावून सांगितला. त्याच्यानंतर कस्टमाइज स्कोर रिपोर्ट जो आहे तो निरीक्षक पदासाठीचा या ठिकाणी देण्यात आलेला आहे. तर तुमच्यापैकी ज्या ज्या विद्यार्थ्यांनी परीक्षा दिली होती तर तुमचा स्कोर जो आहे तो जरूर चेक करा. बघा, रोल नंबर वाईज इथे या ठिकाणी इन्फॉर्मेशन दिलेली आहे, रोल नंबर, त्यानंतर जो उमेदवार आहे उमेदवाराचं नाव, त्याचं आफ्टर ऑब्जेक्शन रो जो रॉ स्कोर होता, रॉ स्कोर काय होता ते देण्यात आलेलं आहे. त्यानंतर प्रो रेटेड मार्क्स किती आहेत आणि फायनल मार्क्स आफ्टर नॉर्मलायझेशन. तर बघा, नॉर्मलाइज स्कोर जो आहे तो संपूर्ण स्कोर या ठिकाणी देण्यात आलेला आहे. इथे कुठल्याही प्रकारे डिसेंडिंग ऑर्डरमध्ये देण्यात आलेलं नाहीये. तुम्हाला तुमचा स्कोर जो आहे तो शोधावा लागणार आहे. आणि विद्यार्थी मित्रांनो बघा, काहींचा स्कोर जो आहे तो स्कोर वाढलेला देखील आहे, तर काही विद्यार्थी असेही आपल्याला भेटतील ज्यांचा स्कोर कमी झालेला आहे. ओके, तर ते या ठिकाणी तुम्हाला पूर्णपणे बघून घ्यायचं आहे. बघा, जसं की पहिला उमेदवार आहे हनुमंत काले, त्याचा एकशे अठ्ठावन्न स्कोर जो होता तो आफ्टर ऑब्जेक्शन होता, ठीक आहे. आणि त्यानंतर बघा त्याचा जो मार्क्स आफ्टर नॉर्मलायझेशन जे दिसत ते एकशे सहासष्ट पॉईंट शहाण्णव, तर हा स्कोर जो आहे तो त्या विद्यार्थ्याचा वाढलेला आहे जवळपास आठ मार्काने. त्याच्यानंतरचा जो कॅन्डिडेट आहे त्याचा स्कोर थोडंसं कमी झाल्याचं बघायला भेटेल. बघा, त्यानंतर विशाल पाटील उमेदवार आहे, त्याचा स्कोर एकशे चौतीस वरून एकशे अडतीस पॉईंट छप्पन वर गेलेला आहे. म्हणजे कोणाचं चार मार्काने वाढलंय, कोणाचं आठ मार्काने वाढलेलं आहे, कोणाचे दोन मार्काने कमी देखील झाल्याचं बघायला भेटलंय. जसं वैभव राऊत आहे त्याचं दोन मार्काने कमी झालेलं आहे स्कोर. तर नॉर्मलायझेशन प्रोसेसनुसार हे जे फायनल स्कोर आहे ते फायनल स्कोर या ठिकाणी आपल्याला बघायला भेटतंय. ओके, तर विद्यार्थी मित्रांनो, ही पीडीएफ जी आहे ही मी आपल्या Super Study Corner या टेलिग्राम चॅनलवर देखील पोस्ट केलेली आहे, तर तिथून तुम्ही डाउनलोड करून घ्या. बाराशे छत्तीस पानांची ही पूर्ण पीडीएफ आहे. सर्व विद्यार्थ्यांचा जो स्कोर आहे तो या ठिकाणी या पीडीएफ मध्ये देण्यात आलेला आहे.
आणि त्यानंतर बघा कट ऑफ जी लागेल त्याच्यावरही आपण विशेष सेशन घेऊ, जेणेकरून सर्व विद्यार्थ्यांना समजेल की काय कट ऑफ असू शकते. ठीक आहे, टोटल सत्याऐंशी हजार पाचशे सत्तावीस कॅन्डिडेट्सचा हा डेटा जो आहे तो या ठिकाणी पोस्ट करण्यात आलेला आहे. सर्व उमेदवार जे आहेत त्यांचा स्कोर सत्याऐंशी हजार पाचशे सत्तावीस कॅन्डिडेट्स आहेत, त्या सर्व उमेदवारांचा डेटा जो आहे तो या ठिकाणी देण्यात आलेला आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल, आपल्या Super Study Corner YouTube चॅनलला जर तुम्ही अजूनही सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करा. ओके चेतनजी, ही पी डी एफ जी आहे ती ऑफिशियल पी डी एफ आहे आणि जी तुम्हाला या ठिकाणी मी पोस्ट केलेली आहे. ठीक आहे, चला तर महत्त्वाचे अपडेट्स मिळवण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये देखील सांगा. आणि विद्यार्थी मित्रांनो विसरू नका, आपण बघा सुपर स्टडी कॉर्नरवर ज्या सरळ सेवेच्या बॅचेस आहेत त्या सरळ सेवेच्या बॅचेस आपण आणलेल्या आहेत. येणाऱ्या काळामध्ये जी तलाठी भरती असेल, नगर परिषद भरती असेल, ठीक आहे, विविध विभागांच्या ज्या भरती होणार आहेत तर सर्वांसाठी आपल्याकडे बॅचेस ज्या आहेत त्या रेकॉर्डेड स्वरूपात तसेच लाईव्ह स्वरूपात देखील अवेलेबल आहेत. तर ते तुम्ही super study corner dot com या संकेतस्थळाला व्हिजिट करून तुम्ही चेक करू शकता. ओके, चला तर तुमचा जो स्कोअर काय असेल तो स्कोअर कमेंट बॉक्समध्ये जरूर टाका. आणि विद्यार्थी मित्रांनो, लवकरच मी याच्यावर कट ऑफचं सेशन जे आहे, मोस्ट एक्सपेक्टेड जे cut off, final cut off काय असू शकते त्याच्यावर आपण हा जो डेटा आहे हा प्रोसेस करून त्याला आपण चेक करणार आहोत. तर काय असू शकते अंदाजित कट ऑफ, त्याच्यावर आपण विशेष सेशन जो आहे तो नक्की घेऊ. तर ते सेशन बघण्यासाठी आत्ता चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, नोटिफिकेशन ऑन करून ठेवा. ओके, काही क्वेरीज असतील तर कमेंट जरूर करा. तर विद्यार्थी मित्रांनो बघा, T C S pattern, I B P S pattern नुसार होणाऱ्या परीक्षा, त्याचप्रमाणे एम पी एस सी पॅटर्ननुसार होणाऱ्या परीक्षा, सर्वांसाठीचं स्टडी मटेरियल जे आहे ते Super Study Corner या आपल्या ॲपमध्ये अवेलेबल आहे. त्या ॲपला तुम्ही डाउनलोड करू शकता, जेणेकरून बरेचसे विद्यार्थ्यांना बघा मी फ्रीमध्ये कंटेंट ही दिलेला आहे, भरपूर सारं कंटेंट तुम्ही फ्रीमध्ये ॲक्सेस करू शकता. बुक्स असतील, स्टडी नोट्स असतील तर ते फ्रीमध्ये तुम्हाला भेटून जाणार आहे, तर ते जरूर ॲक्सेस करा. Super Study Corner ॲप लक्षात ठेवा, ज्याच्यामध्ये तलाठी भरतीसाठी विशेष तुम्हाला नोट्स देखील मी फ्रीमध्ये प्रोव्हाइड करणार आहे, चिंता करू नका. ठीक आहे, बॅचला जे जॉईन झाले त्यांना प्रीमियम कंटेंट तर भेटेलच, परंतु जे आपल्या बॅचला जरी जॉईन झाले नसते तरीही त्यांना बेस्ट कंटेंट जो आहे तो आपल्या ॲपमध्ये डेली बेस तुम्हाला भेटत राहील. तर ॲप डाउनलोड करायला विसरू नका. चला तर थांबूया तिथेच. महत्त्वाचा अपडेट होतं, धर्मादाय आयुक्त विभाग भरती निरीक्षक पदाचं रिझल्ट लागलेला आहे, तो अपडेट पूर्णपणे मी दिलेला आहे. तुमचा जो स्कोर आहे तो चेक करण्यासाठी ही पी डी एफ तुम्ही आपल्या टेलिग्राम चॅनलवरून डाउनलोड करू शकता. ओके, चला असेच अपडेट्स मिळवण्यासाठी वारंवार आपल्या चॅनलला व्हिजिट करत राहा. Thank you all. Jai Hind, Jai Maharashtra.